यानंतर या ठिकाणी मी आमंत्रित करतोय समाजात जन्मताच HIV AIDS बाधित, मतिमंद यासारखे दुर्धर व्यंग घेऊन जन्मलेल्या मुलांच्या शिक्षण, संस्कार, रोजगार व सक्षमीकरणासाठी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित करणाऱ्या हजारो दिव्यांग विद्यार्थ्यांच्या बय म्हणजेच मंगलताई शहा. मंगलताईंना सर्वांगीण विकास करून घडवलेली अनेक दिव्यांग मुलं विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. आज मितीस मंगलताई शहा त्यांच्या प्रभा हिरा प्रतिष्ठान संचालित पालवी संगोपन प्रकल्पातून 1 महिन्याच्या बालकापासून ते 30 वर्षापर्यंतच्या एड्स व HIV बाधित मतिमंद दिव्यांग मुलांचे संगोपन या प्रकल्पामध्ये केलं जाते. आज त्यांचा हा या सर्व बाधित बालकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणण्यामागे मंगलताईंच्या योगदानामध्ये त्यांची मुलगी, जावई, मुलगा, सून व नातवंडे इत्यादी तिसरी पिढी सुद्धा सक्रिय आहेत. माननीय भूषण गगराणी साहेब यांच्या हस्ते आपण त्यांना हा पुरस्कार प्रदान करत आहोत. अशा या सूर्यासारख्या तेजस्वी मंगलताईंबद्दल अधिक सांगणे म्हणजे आपणच आपले डोळे दिपवून घेतल्यासारखे होईल. त्यांना पुरस्कार देणं हा सन्मान नसून या पुरस्काराचा सन्मान आहे. अशा या सामान्यातील असामान्य महिलेस ऑलवेज हेल्पिंग हँड फाउंडेशनच्या वतीने सामाजिक क्षेत्रातील महाराष्ट्र आयकॉन अवॉर्ड 2025 पुरस्कार देताना आम्हाला अत्यानंद होत आहे. धन्यवाद.